इथले आमदार तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आम्हाला फसवून त्या ठिकाणी सगळ्यांना टांग मारून त्या ठिकाणी गेलेला आहे. एकच वेळा टांग मारू शकताय. आता सगळे मिळून टांग मारायचा का नाही, काय असा फेकून द्यायचा? टांगा पलटी टांगा पलटी नाही, त्याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी जायला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी, जे पैसा तिकडे छान बोल, सत्ता तिकडे छान बोल, ही माणसं तिकडे दिसतात, परंतु सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या पाठीमागे आहे.
दोन हजार एकोणीसला आपल्या सोबत असलेला शिवसेना पक्ष मोठा होऊ नये म्हणून त्यांचे उमेदवार पाडले, तरी महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली. लोकसभा निवडणुकीत पराभव दिसत असल्यानेच शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केले असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी इंडिया आघाडीच्या बैठकीत केला. पाण्याच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर इचलकरंजीकरांनी भाजप युतीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून दिले. आता तेच मतदार खासदारांना घरात बसवण्यासाठी प्रचार करत असल्याचा टोलाही खासदार धैर्यशील माने यांचे नाव न घेता लगावला. भाजप विरोधी लोकांना एकत्र करून आवाडेंनी निवडणूक जिंकली आणि निवडून आल्यावर सगळ्यांची फसवणूक करून भाजपच्या घरात जाऊन बसले, अशी टीकाही श्री कारंडे यांनी केली. त्याचबरोबर अस्तित्वासाठी ही लढाई लढायची आहे, त्यामुळे इंडिया आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आवाडेंचा टांगा फेकून देऊया असे आवाहन देखील केले. आजच्या बैठकीत कारंडे नेहमीपेक्षा चांगलेच आक्रमक पाहायला मिळाले. त्यांनी राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर जो उमेदवार देतील त्याला निवडून आणूया असे आवाहन देखील केले.
आणि आपल्याला जे करायचं आहे तर एखाद्या वरिष्ठांनी सांगितले म्हणून नाही, तर तुमच्या आमचं अस्तित्व त्या ठिकाणी टिकायला पाहिजे म्हणून या ठिकाणी आवळे साहेब आपण ही भूमिका घेतलेली आहे. सगळं अत्यंत प्रामाणिकपणाने सगळेजण तुमची जी पोटतिडकी आहे ते अशा ichalkaranji शहरातल्या अनेक लोकांची पोटतिडकी त्या ठिकाणी आहे. दोन हजार चौदा पासून या देशामध्ये आजच्या दिनाच्या नावाखाली आलेलं सर्व मतदार फसले आणि मग पाच वर्षाच्या कालावधीनंतर लोकांना एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी दिसलं आणि मग तुम्ही आम्ही किती धडपडलो तरी त्याचा फार मोठा उपयोग होत नव्हता. लोक एक वेगळे वातावरण होत होते आणि पुन्हा त्या ठिकाणी सगळ्यांचा वापर करून आणि सत्तेवर आले आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला विरोध होतोय म्हणल्यानंतर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस सीट आहेत, शिवसेना राज्यात येऊ नये म्हणून मुख्यमंत्री म्हणून त्याला त्यांचे सगळे चांगले चांगले उमेदवार त्या ठिकाणी पडले.
राज्यात आदरणीय पवार साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी काँग्रेसने एक भूमिका घेतल्यानंतर महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि त्यांच्या लक्षात आलं हा देशात संदेश जाणार, म्हणून त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची भूमिका घेतली आणि मग ईडीचा त्याचा वापर करून पहिल्यांदा शिवसेना त्या ठिकाणी फोडली गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांनी सुरुंग लावलेलाच, परंतु योगायोगाने अडीच वर्ष सरकार चाललं आणि सरकारच्या कालावधीत अत्यंत कोविडच्या काळात सुद्धा तुम्हाला सगळ्या जनतेला माहित आहे की उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं. या सगळ्या गोष्टीची जाणीव तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी आहे. परंतु ह्यांचं एक वेगळं वातावरण आहे, ते वातावरण सर्वसामान्यांना माहिती आहे आणि हे वातावरण बदलायचं असेल तर तुम्ही आम्ही त्या ठिकाणी वेळ दिला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं संजय भाऊंनी असे सांगितलं की विभागवाईज बैठका घेतल्या पाहिजेत, लोकांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे, कुणीतरी म्हटलं पाच घरात प्रचार त्या ठिकाणी केला पाहिजे घरोघरी जाऊन, अशा पद्धतीची जबाबदारी आहे. ही इंडिया आघाडीची बैठक झाली, सर्व पक्ष त्या ठिकाणी एखादा राहिला असेल तर आपल्याला आपण बोलवून घेता येईल, परंतु आपल्याला नियोजित पद्धतीनं त्या ठिकाणी जायचं आहे. आणि जर आपण नाही गेलो तर काळ माफ करणार नाही, तर आपल्याला कुठे जर गुलामीला जावं लागेल, अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राहुल गांधींच्या पाठीमागे या ठिकाणी जनता आहे. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिला महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, एकही निवडणूक त्या ठिकाणी झालेली नाही. काहीतरी एखादं कारण काढायचं, कोर्टात एवढा विलंब लावायचा आणि त्या निवडणुका होणे हे सगळं षडयंत्र त्या ठिकाणी या मोदी सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. एक अडीच तीन वर्ष झालं कोल्हापूर महानगरपालिका नाही, तीन वर्ष होऊन गेले, आपली दोन वर्ष झाली, जिल्हा परिषद दोन वर्ष होत त्या ठिकाणी आल्या. सगळं ह्यांच्या मुठीत त्या ठिकाणी ज्या सांगेल पद्धतीने त्या ठिकाणी काम चालू आहे. आणि मग हे सगळे सर्वसामान्य कॉन्ट्रॅक्टर असतात, जे पैसा तिकडे चांगलं, सत्ता तिकडे चांगलं, ही माणसं तिकडे दिसतात, परंतु सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या पाठीमागे आहे. हे फक्त आपण त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म आणायचं त्या ठिकाणी गरज आहे. मग कसा महागाई झाली, काय झाले, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. मला दोन हजार एकोणीसची लोकसभेची निवडणूक मी पाहिलेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या डोक्यात जर एखादा भूत घुसलं तर या ichalkaranji Lok Sabha मतदारसंघामध्ये आपण म्हणत होतो की मुस्लिम मतं भाजपला देणार नाही, परंतु तुम्ही पाहिलंय का? माहिती का तुम्ही, मुस्लिम महिलांनी या ichalkaranji शहरात पाण्याच्या प्रश्नावर राजू शेट्टींना मत दिलं नाही. हे मी स्वतः त्या ठिकाणी मुस्लिम आहे, आम्ही दिलं नाही म्हणजे आमची काही घरातले सांगू द्या पाणी आम्हाला लागतंय, या मुद्द्यावर दिलं नाही म्हणून या ठिकाणी त्यांची मताधिकार त्या ठिकाणी वाढलं गेलं. तो प्रश्न मुद्दा मी मुद्दामून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. तुम्हाला आता सगळ्यांना बाकीच्या सगळ्या गोष्टीवर सगळं झूट आहे. कुणाला दगड दिला, नितीन रावनी सांगितलं, आमचे नेते पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, पवार साहेबांचे शब्द मी तुमच्या तोंडात, माझ्या तोंडातच आहे. उद्धव ठाकरे, काँग्रेस, प्रभास प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेवर आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. जे कोणी जर उमेदवार देतील त्याला मी नाही म्हणायचं नाही, तो पसंत नाही, काही नाही, त्याला तुम्ही निवडून आणायचा आहे, तरच तुम्ही खरे पक्षाचे कार्यकर्ता आहे, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी. हे घेतलं तरच तुम्ही टिकणार आहे, नाहीतर माझ्या पुरतं मी बघू, तुझ्या पुरतच राहशील, भविष्यात तुझ्या घर कुटुंबापुरतच राहशील, वार्डात सुद्धा राहणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी. हे जर करायचं असेल तर माझी कळकळीची विनंती आहे, ही पहिली बैठक आहे. मी आव्हान तर काय त्या ठिकाणी तुम्हाला राज्यावर, देशावर त्या ठिकाणी नाही, इथले आमदार तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आम्हाला फसवून त्या ठिकाणी सगळ्यांना टांग मारून त्या ठिकाणी गेलेला आहे. एकच वेळा टांग मारू शकताय. आता सगळे मिळून टांग मारायचा का नाही, काय असा फेकून द्यायचा, टांगा पलटी टांगा पलटी नाही, त्याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घ्यायची आहे. माझी कळकळीची विनंती आहे, पुढील जी दिशा आहे ती भाग इंडिया आघाडीच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाईल. प्रत्येकाला उद्योग आहे, प्रत्येकाला आपापलं काम आहे. माझं जरा हे आहे, बिचारा ते आहे.